अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहता येईल. नमस्कार मित्रांनो, मराठी टेक अपडेटमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. I P S Vishwas Nangare Patil लिखित मन में है विश्वास या पुस्तकाचं वाचन मी आपल्यासमोर करणार आहे. यातीलच त्यांचा पहिला भाग जो आहे तो मनोगताचा आहे. सह्याद्रीच्या कुशीत आणि वारणेच्या मुशीत वसलेलं कोकरूड हे माझं गाव. येथे रोज भल्या पहाटे मशिदीवरील अजानाच्या भोंग्यानं किंवा ज्ञानेश्वरी ज्ञानेश्वरीच्या पारायणानं जाग येते. बारा बलुतेदार, अठरा पगड जाती गुण्या गो गोविंदाने इथे राहतात. ज्यावेळी मी खोल भूतकाळात डोकावतो त्यावेळी मी दूध भाकरी खावी म्हणून हाक देणारा आजीचा आर्त आवाज ऐकायला येतो. उन्हाळ्यात नदीतील वाळूत खणलेल्या खड्ड्यात मारलेली सूर आठवते. चिखल्यासारखा छोटा मासा पकडल्यावर मारलेली आरुळे आठवते. शाळेत पोषण योजनेत मोफत मिळणाऱ्या दुधाचा ग्लास रिझवल्यावर येणारा ढेकर आठवतो. चौगुले गुरुजींचा पाठीत दिलेला गुद्दा आठवतो. कुस्तीच्या मैदानात कुस्ती हरली तरी मिळणारी बर्फी आठवते. अंकलिपीतल्या बाराखडीचा आवाज आठवतो. उसाच्या सरीतील पावसाच्या सरींचा नाद आठवतो. गुऱ्हाळातल्या उसाच्या रसाचा स्वाद आठवतो. चिपाडाच्या गंजीवरच्या उड्या आठवतात. घाणदेवीच्या दिवशी कपातून घेतलेल्या गावठी मळीच्या दारूचा उग्र दर्प दरवळतो. आईच्या हातच्या पुरणपोळ्याही आठवतात. बेंद्राला सजवलेल्या बैलाची झूल आठवते. लेझिमातील हलगीची उडती चाल आठवते. दिवाळीतील केपांचा क्षीण आवाज आणि लक्ष्मी तोट्यांचा धडामधूम आठवतं. हे आवाज कधी ट्रेनिंगमधल्या शूटिंग प्रॅक्टिसच्या राऊंडमध्ये तर कधी सव्वीस अकराच्या रात्रीच्या लढ्यातील ग्रेनेडच्या ब्लास्टमध्ये बेमालूनपणे मिळ मिसळतात. ही सगळी सरमिसळ सदैव मनाच्या अंतरंगात चालूच असते. ग्रामीण भागातील मुलं ही रानफुलासारखी असतात. त्यांना काळी कसदार जमीन, चांगलं खतपाणी, चांगला सूर्यप्रकाश मिळाला की ती अशी रुजतात, अशी उमलतात, अशी फुलतात की त्यांच्यासमोर सगळे गुलाब, कमळ, डॅफोडिल्स फिके पडतात. वारणेच्या काठावर अशीच काही रानफुलं उमलली आणि त्यांनी दिल्लीचं यू पी एस सीचं तख्त भेदलं. त्या यशस्वी रानफुलांमध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव सालच्या यादीत मी होतो. I P एसमध्ये निवड झाल्यावर अधिकाधिक मराठी मुलं यू पी एस सीचं शिवधनुष्य पेलण्यासाठी तयार व्हावीत म्हणून मी महाराष्ट्रातील अनेक खेड्यापाड्यातील शाळा महाविद्यालयांमध्ये गेलो. मुलांशी संवाद साधला, त्यांच्या मनातील सर्व शंका आणि प्रश्नांना उत्तर देण्याचा प्रयत्न केला.
काही मुलांनी माझी ही भाषणं यूट्यूबवर अपलोड केली. लाखोंच्या संख्येनं ती पाहिली गेली. शालेय जीवन, कॉलेज डेज, स्पर्धा परीक्षांसाठीचे प्रयत्न आणि I P एसमध्ये झालेली निवड हा प्रवास मी लेखणीबद्ध करावा असे अनेक जणांनी ईमेल केले, पत्र लिहिली. विशेष करून वेडी स्वप्न घेऊन मुंबई पुण्यात येणाऱ्या माझ्यासारख्या अनेक फाटक्या चड्डीतल्या खेड्यातल्या अभिमन्यूंना हे प्रेरणादायी ठरू शकेल असा त्यांच्या सांगण्यातला सूर होता. मलाही पट पटलं होतं. स्पर्धा परीक्षेचं स्वप्न उराशी बाळगून रोज असे कितीतरी विश्वास मुंबई पुण्याच्या गर्दीत घुसतात. आमदार निवासात किंवा कॉट बेसिनच्या दहा बाय दहाच्या खुराड्यात चार चार जण राहतात. शेतकरी आईबापांनी पोटाला चिमटा काढून किंवा असली नसली अर्धा एकर जमीन गहाण ठेवून पोरगा मामलेदार, फौजदार होणार या आशेवर पैसे पाठवायचे. गल्लीबोळातल्या ट्युशनमध्ये ॲडमिशन घ्यायची आणि अभ्यासाला लागायचं. शहरातील झगमगाट बघून काहींचे डोळे दिपून जातात, मग रस्ता चुकतात व कुठेतरी भलत्याच ठिकाणी गुरफटतात. यातून बाहेर काढणारं, दिशा दाखवणारं, योग्य मार्गदर्शन करणारं कुणीच नसतं. मग बाकी शून्य. तरुणपण घोडचुका, प्रौढत्व संघर्ष व म्हातारपण पश्चाताप करण्यात निघून जातं. काही जण झपाटून अभ्यासाला लागतात, दिशाही मिळते, पण कधी परीक्षा होत नाही, कधी जागा कमी निघालेल्या असतात. या तीन टप्प्यांच्या परीक्षा प्रक्रियेमध्ये काही जण पहिल्या टप्प्यात, काही दुसऱ्यात, तर काही तिसऱ्यात बाद होतात. या सापशिडीच्या खेळात चार पाच वर्ष अथक परिश्रम करूनही काहीच हाती लागत नाही. काही कसलेले पैलवान मैदानात न उतरताच एज बार झाल्यानं बाद होतात. मग सिस्टीमविषयी संताप व जगाबाबत नकारार्थी दृष्टिकोन घेऊन जगतात. माझाही प्रवास असाच वळणावळणांचा. एखादा सिग्नल किंवा वळण चुकलं असतं तर मीही नैराश्य आणि नकारार्थी जीवनगर्तेत अडकलो असतो. पण स्वप्नांना उमेद दिली, प्रयत्नांना प्रयत्नांची जोड दिली, स्वतःला वास्तवतेचे चटके दिले आणि कष्टांचे पंख लावले. अडखळत धडपडत भरारी घेतली. ज्यावेळी पंखात बळ आलं व अभ्यासाची शिखरं पादाक्रांत करायला लागलो त्यावेळी कधीही जमिनीवरची नजर ढळू दिली नाही. त्यामुळे या प्रवासात स्थिरावलो आणि बऱ्यापैकी यशस्वीही झालो. कोकरूड या छोट्याशा खेड्यातून शिराळा या तालुक्याच्या ठिकाणी, शिराळ्यातून कोल्हापूर या जिल्ह्याच्या ठिकाणी आणि कोल्हापूरहून मुंबई या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये असा प्रवास करताना ध्येयाचा शोध घेताना अनेक ब्रेक लागायचे, ठेचा लागायच्या, जखमा व्हायच्या. कोल्हापूरपर्यंत जवळची सांभाळणारी माणसं होती, पण मुंबईत मात्र दोरी तुटलेल्या पतंगासारखीच परिस्थिती व्हायची. मुंबईची दोन रूपं आहेत. एक अत्यंत भव्य, दिमागदार, ऐश्वर्याने ओतप्रोत, तर दुसरं हिडीस, हिणकस, दरिद्री आणि घाणीनं माखलेलं. मी या दोन्ही रूपांच्या कुंपणावर भरकटत होतो. ध्येय असं निवडलं होतं की यशस्वी झालो तर मुंबईतल्या उच्चभ्रू वर्गात एंट्री होणार होती आणि नापास झालो तर डिलाईट रोडवरच्या वाणी चाळीतल्या गाववाल्यांच्या खोलीत झोपायला सहा बाय तीन फुटांची जागा मिळण्यासाठीची धडपड धडपडावं लागणार होतं.
अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या चिन्हावर क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला.